नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे एक गेस्ट आले आहे, त्या म्हणजे आमच्या काकू, आणि त्या करून दाखवणार आहे आपल्याला आज मिरचीची भाजी. तर मी आता त्यांना बोलवते. तर आता काकू आलेले आहे. तर आपण काकूंची जी मिरच्यांची भाजी ती खूप टेस्टी असते, कारण मी बऱ्याच वेळेस खाल्ली, म्हणून म्हटलं आता काकूंच्या हातून ती आपण बनवून घेऊया, म्हणजे ती तुम्हालाही सर्वांना समजेल की काकू कशा बनवतात. तर ठीक आहे, आता आपण काकूंशी बोलूया. काकू तुम्ही बोला.
मी आहे सुनंदा दडे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की मिरचींची स्वादिष्ट भाजी कशी बनवतात ते, त्याची रेसिपी तुम्हाला सांगून ते बनवण्याचं शिकवणार आहे.
चला तर मग आपण आता रेसिपी बनवूया. चला काकू, आपण आता रेसिपी बनवूया.
तर सुरुवात करूया आपण रेसिपीची. तर इथे आता काकू आपल्याला मिरच्या चिरून दाखवत आहेत की सगळ्या मिरच्या आपल्याला कशा चिरायच्या आहेत. तर या ज्या मिरच्या आहेत या चवीला बिलकुलच तिखट नाही आहेत आणि याची जी मिरच्यांची भाजी बनते ती एकदम चविष्ट टेस्टी बनते. तर अशा प्रकारे आपल्याला मिरच्या नीट धुवून सुकवून म्हणजे पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने त्या चिरून घेणार आहोत. तर इथे जोपर्यंत काकू चिरताय आपण मिक्सरमध्ये दाण्यांचा कूट आणि काही लसणच्या पाकळ्या घेऊन त्या मिक्सरला लावून घेणार आहोत. तर त्यानंतर इथे आता आपण मिरच्यांची भाजी बनवण्यासाठी कढाई गरम करायला ठेवली आहे. तर ती गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तेल टाकणार आहोत. तर इथे आता 2 ते 3 मोठे चमचे यामध्ये तेल टाकलेलं आहे काकूंनी. तेल टाकल्यानंतर आपण तेलाचं गरम होण्याची वाट बघूया. 2 ते 3 मिनिटात इथे तेल गरम होऊन जाईल. त्यानंतर आपण पुढे यामध्ये बारीक चिरलेल्या काही लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत. तर इथे तेल गरम होत आहे तोपर्यंत काकू इथे लसण चिरून घेत आहे आणि इथे बाजूला मिरच्यांच्या भाजीसाठी लागणारं गरम पाणी मी इथे ठेवलेलं आहे. तर आता थोडं तेल गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेला लसण टाकून घेणार आहोत. तर आता सर्वप्रथम इथे लसण टाकून घेतलेलं आहे आणि लसण छान झाल्यानंतर आपण यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग टाकणार आहोत. तर आता 1 मिनिट आपण इथे लसणला होऊ देणार आहोत, जास्त जळवायचंही नाही आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण जिरं मोहरी 1 छोटा चम्मच यामध्ये जिरं मोहरी टाकणार आहोत. जिरा आणि मोहरी नीट तडतडू द्यायचं आहे.
तेल छान जर तपलं असेल तर यामध्ये जिरं मोहरी छान तडतडल्या जातं आणि त्यानंतर आपण यामध्ये आता हिंग टाकणार आहोत. आता आपण यामध्ये अर्धा छोटा चम्मच हळद टाकणार आहोत आणि नीट हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या या मिरच्या टाकणार आहोत. तर आता मिरच्या सर्व टाकून झालेल्या आहेत. तर काकूंनी इथे नीट हलवून घेतलेल्या आहे मिरच्या. सर्व मिरच्यांना नीट हळद लावायला हवी. आपण व्यवस्थित नीट एकदा हलवून घेऊया. नीट आपण खालून वर करून घेणार आहोत. मिरच्या नीट आपल्याला एकदा हलवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण नीट हलवून घेतलेलं आहे. यानंतर चवीनुसार यामध्ये काकूंनी मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मीठ टाकून घेतल्यानंतर आता आपण एक वेळा परत याला हलवून घेणार आहोत. मिठानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकणार आहोत. कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर 1 ते 2 वेळा आपण नीट याला हलवून घेऊया, नीट मिक्स करून घेऊया. तर नीट हलवून घेतलेलं आहे आपण इथे. दुसरी साईड मी इथे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, जे आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे. तर आता 3 ते 4 मिनटं बिना झाकणाचं वाफवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं नीट आपण याला वाफवून घेणार आहोत. तर मध्ये मध्ये आपण झाकण काढून परत एक एक वेळा हलवून घेणार आहोत. असंच आपण परत 2 ते 3 मिनिटांनंतर परत याला एक वेळा हलवून घेणार आहोत. सतत आपल्याला चेक करत राहायचं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू लो ठेवायची आहे. करपण्याची भीती असल्यामुळे मी यामध्ये गॅसची फ्लेम थोडी कमीच ठेवलेली आहे. तर आता एकदा आपण परत याला नीट हलवून घेऊया मिरच्यांना. यानंतर आपण यामध्ये आता कोमट पाणी जे आपण करून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत.
तर काकूंनी यामध्ये साधारण 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर 1 ग्लास पाणी टाकल्यानंतर नीट हलवून घेऊया आणि मग आपण याला झाकण ठेवून नीट शिजवून घेणार आहोत 4 ते 5 मिनटं. तर त्यानंतर यामध्ये आपण मिक्सरमधून बारीक केलेला शेंगदाण्याचा आणि लसणाचा कूट टाकणार आहोत. तर हे जे दाण्यांचं कूट आहे, सर्वात प्रथम मी पहिले दाणे नीट शेकून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यांची साल काढून मी याला मिक्सरला लावलं आहे आणि त्यामध्ये मी 5 ते 6 लसणच्या ज्या पाकळ्या आहेत त्या टाकून याला बारीक करून घेतलेलं आहे. तर पाणी नीट झाल्यानंतर, उकळून झाल्यानंतर मी यामध्ये 5 ते 6 चम्मच हे टाकलेलं आहे. तर आता इथे आपण परत एकदा हलवून घेणार आहोत, नीट मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे काकूंनी त्यावर झाकण ठेवलेलं आहे. तर नीट हलवून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवून छान याला आपण शिजवून घेणार आहोत. तर काकूंच्या हाताला खूप छान चव आहे आणि खरंच यांच्या हाताने बनवलेली ही मिरच्यांची भाजी खूप टेस्टी असते. तर आम्ही तर नेहमी खातोच, पण तुम्हीही नक्की एक वेळा घरी ट्राय करा आणि बनवून खा, तुम्हालाही नक्की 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 आवडेल. तर आता मिरच्यांची भाजी छान शिजते आहे. जोपर्यंत या तेलाचा यावर तवंग येत नाही भाजीवर, तोपर्यंत नीट याला चव येणार नाही आणि त्यामुळे आपल्याला याला नीट शिजू द्यायचं आहे. आणि आपण यामध्ये जे तेल टाकलेलं आहे त्याचा तेलाचा जो तवंग आहे तो यावर छान वर येणार आहे, तोपर्यंत आपण या भाजीला नीट शिजू देणार आहे. तर आता इथे आपण पुढचे 4 ते 5 मिनिटाला नीट होऊ देऊ. तर अशा प्रकारे तेलाचा तवंग वर आलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल काकू हलवतायत भाजीला आणि तुम्हाला दिसतच असेल तेलाचा तवंग किती छान आलेला आहे. तर आपली जी ही मिरच्यांची भाजी आहे ती बनवून रेडी आहे आणि काकूंनी खरंच खूप छान ही भाजी बनवलेली आहे. तुम्हालाही ही रेसिपी नक्कीच आवडली असेल अशी माझी अपेक्षा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काकूही या चॅनलवर आल्या त्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करते. तर आपली भाजी इथे बनवून रेडी आहे. 1 मिनटं आपण अजून याला शिजवून घेऊया आणि त्यानंतर आपण फ्लेम बंद करून देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली भाजी बनवून रेडी आहे. तर आता आपण ही भाजी साधी खिचडी, त्यानंतर भाकरी, पोळी सगळ्यांबरोबर खाऊ शकतो. तर आपली झटपट बनणारी अशी मिरच्यांची भाजी रेडी आहे.
आणि दिसायलाच किती सुंदर दिसते आहे. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी नक्की आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे खूप खूप धन्यवाद.
हो, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्या चॅनलवर आलात आणि एवढी छान रेसिपी दाखवली, त्यामुळे भरपूर लोकांना कळलं की मिरचींची भाजी अशी असते आणि ती खूप छान आणि टेस्टी बनते म्हणून. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.